नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांसाठी नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. नवीन शासन निर्णय पुन्हा एकदा आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. नोव्हेंबरचा हप्ता 2500 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याची प्रोसेस होत आहे आणि या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर पहा, ज्या लाभार्थ्यांना मागच्या महिन्यामध्ये 1000 रुपये आले नव्हते, म्हणजे वाढीव अनुदान आले नव्हते, 2500च्या ऐवजी फक्त 1500 आलेले होते, त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची माहिती. या महिन्यात जर तुम्हाला 3500 रुपये हवे असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप महत्त्वाची माहिती तुमच्या मागच्या महिन्यातल्या 1000 रुपये थकीत अनुदानासंदर्भात आणि या महिन्यातल्या 2500 रुपये मिळणाऱ्या अनुदानासंदर्भात महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया महत्त्वपूर्ण अपडेट. नोव्हेंबरचा हप्ता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना कधीपासून होत आहे वाटप? तर स्क्रीनवर पाहू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत नवीन शासन निर्णय आलेला आहे, नवीन GR आलेला आहे आणि GRनुसार लाभार्थ्यांसाठी आलेली आहे खुशखबर. तर कशा संदर्भात आहे नेमका शासन निर्णय जाणून घेऊया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य योजनेअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येते. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनेचे माहे ऑक्टोबर 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. आता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य DBT मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्याच अनुषंगाने सदर मंजूर तरतुदीनुसार विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर जे अर्थसहाय्य आहे ते वितरित करण्यात येणार आहे. शासन निर्णयानुसार राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना आहे डिसेंबर 2024पासून हे वितरण DBT मार्फत देण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर पहा, अशा पद्धतीचा हा संपूर्ण शासन निर्णय आहे. संपूर्ण शासन निर्णय जाणून घेतलेला आहे. आता तुम्हाला शासन निर्णयामधील काय माहिती समजली आहे आणि काय नाही हे तुम्हाला माहिती, परंतु शासन निर्णय मेन आणि कशाचा आहे, कशा संदर्भात आहे हे आपण साध्या सोप्या भाषेत समजून घेऊया. तर पहा, तुम्हाला माहीत आहे 30 तारखेला यापूर्वी एक शासन निर्णय आलेला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये देखील सेम हीच माहिती तुम्हाला पाहण्यास मिळालेली होती आणि त्या शासन निर्णयानुसार अपेक्षित होतं 5 ते 6 तारखेला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता वाटप होणं, परंतु तसं झालं नाही. नोव्हेंबरचा हप्ता अगदी 10-12 तारीख उलटून गेलेली आहे तरी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आणि याचं कारण म्हणजे काय, तर नियोजन आणि अर्थ विभागाच्या माध्यमातून पहा परवानगी दिलेली गेली नव्हती. त्याचबरोबर जो शासन निर्णय आधी आलेला होता त्या शासन निर्णयामध्ये जो निधी होता, जी रक्कम होती ती अपुरी होती, म्हणजे लाभार्थ्यांची संख्या जास्त आणि मंजूर झालेली रक्कम कमी अशा पद्धतीची प्रक्रिया असल्यामुळे हप्ता जो आहे तो आत्तापर्यंत वाटप झालेला नव्हता. परंतु आता तुमची या ठिकाणी महत्त्वाची जी काळजी आहे, जी चिंता आहे ती मिटलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पुन्हा एकदा सरकारने निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे आणि या निधीनुसार आता पुरेशी रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी उपलब्ध झालेली आहे. आता लवकरच ही प्रक्रिया सुरू होत आहे. पहा, खूप वाट पाहिलेली आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांनी नोव्हेंबरच्या हप्त्याची. आता 12 तारीख संपून गेलेली आहे, 13 तारीख देखील संपत आलेली आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. नुसतेच शासन निर्णय येत आहेत पण तारीख मात्र जाहीर करण्यात येत नाही. पोर्टलवर लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून तारीख जाहीर करणं गरजेचं आहे, जेणेकरून लाभार्थ्यांना शाश्वती मिळेल की या तारखेला निश्चित आपल्याला पैसे जमा होणार आहेत. आता राहिलेल्या महिन्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये ज्यांना 1000 रुपये आले नव्हते, ज्यांचं थकीत अनुदान बाकी होतं, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये जे दिव्यांग बांधवांना 2,500 वाढलेले आहेत, त्यापैकी दिव्यांग बांधवांना फक्त 1,500 आले असतील तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जरी डॉक्युमेंट दिलेले असतील तरी पण तुम्हाला या महिन्यात जर 2,500 हवे असतील आणि मागच्या महिन्यातले जे 1,000 रुपये म्हणजे एकूण 3,500 रुपये या महिन्यामध्ये जमा व्हायला हवं असं वाटत असेल तर तुमची KYC करणं बंधनकारक आहे. तुमची दिव्यांग म्हणून नोंद होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. बऱ्याच लाभार्थ्यांनी फक्त डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर त्यांची दिव्यांग म्हणून नोंद लागलेली आहे की नाही हे देखील त्यांना माहीत नाही. तर ही माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे, तुमची KYC पूर्ण करून घ्यायची आहे, तेव्हाच आणि तेव्हाच तुम्हाला रक्कम जी आहे ती नोव्हेंबरचा हप्ता आणि मागच्या महिन्यातले 1,000 रुपये अशा पद्धतीने 3,500 रुपयाची रक्कम जमा होईल. तर हा हप्ता, नोव्हेंबरचा हप्ता जमा होण्या अगोदर तात्काळ तुम्ही चेक करून घ्या तुमची KYC झालेली आहे की नाही, तुमची दिव्यांग म्हणून नोंद लागलेली आहे की नाही. जर नोंद लागलेली असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, नाहीतर मिळणार नाहीत. तुम्ही म्हणाल आम्ही डॉक्युमेंट दिलेले आहेत, आता 100% आम्हाला पैसे मिळतील, तर तसं करू नका. पहा, तुम्हाला स्वतः माहिती असणं गरजेचं आहे तुमची दिव्यांग म्हणून नोंद लागलेली आहे की नाही, तर ते तपासून घ्या, 100% पैसे मिळून जातील. आणि योजनेच्या अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही माहिती, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.